सण उत्सवाचा आनंद करा द्विगुणित रुबाबदार पोशाखाने. पारंपरिक मराठी पोशाख कुर्ता पायजमा विविध रंगात, विविध डिझाईनमध्ये. उत्कृष्ट कापड, दर्जेदार शिलाई, माफक दरात तयार पोशाख. गुरुमाऊली गारमेंट कुर्ता पायजम्याचे मॅन्युफॅक्चरर असून होलसेल आणि रिटेलमध्ये कुर्ता पायजमा उपलब्ध. इचलकरंजीचा नामांकित ब्रँड गुरुमाऊली गारमेंट. ग्राहकाचा आनंद हेच समाधान. अयोध्यापती प्रभू श्री रामलल्लाच्या मूर्ती प्रतिष्ठापनानिमित्त इंदिरा कॉलनी, कबनूर, इचलकरंजी येथे शनिवारी कलश शोभायात्रा व रथयात्रा संपन्न झाली. या यात्रेत इंदिरा कॉलनी परिसरातील युवक, युवती, महिला, नागरिक मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. अयोध्या येथे सोमवारी श्रीराम मूर्तीची प्राणप्रतिष्ठा होत असल्याने संपूर्ण देशात भक्तिमय वातावरण झाले आहे. ऐतिहासिक सोहळ्याचा साक्षीदार होणार असल्याने प्रत्येक रामभक्त आपापल्या परीने काहीतरी उपक्रम राबविताना दिसत आहे. कबनूर येथील इंदिरा कॉलनी परिसरातील रामभक्तांनी येथील श्री गणेश मंदिरात श्रीरामाचा जप, हनुमान चालिसा पठण यासारखे धार्मिक उपक्रम राबविले. तसेच पालखीतून कलश शोभायात्रा व रथयात्रा काढली. तर रथात बालचमू श्रीराम, सीता, लक्ष्मण आणि मारुतीच्या वेशभूषेत बसले होते. शोभायात्रेचे स्वागत करण्यासाठी परिसरातील महिला, मुलींनी आपले अंगण सुरेख रांगोळींनी सजविले होते. संपूर्ण कॉलनीत राममय वातावरण झाल्याचे पाहायला मिळाले. शोभायात्रा गणेश मंदिरातून निघाल्यावर महिलांनी पाणी घालून आणि औक्षण करून पालखीचे स्वागत केले. जय श्रीराम, जय जय श्रीरामाचा अखंड जयघोषात शोभायात्रा संपूर्ण कॉलनी परिसरात निघाली. शोभायात्रेच्या नेटक्या नियोजनामुळे परिसरात समाधान व्यक्त करण्यात आले. या प्रसंगी माजी शिक्षण समिती सभापती मनोज हिंगमिरे, माजी नगरसेवक दिलीप जोळ, अमोल चौगुले, रोहित अत्याळी, अतुल जगदाळे, विशाल दास, बहादूर विश्वकर्मा, हरीश पाटील, सीमा कुलकर्णी, मानसी हिंगमिरे, मनोज पाटील, किरण पाटील आणि श्री गणेशोत्सव मंडळाचे कार्यकर्ते व समस्त महिला मंडळ उपस्थित होते.